अरे नेमकी गाडी बंद पडली कोपऱ्यावर, त्यात हा अचानक पाऊस. हां, नाही देवस्थळींकडे आलो आहे, ते डॉक्युमेंटरी व्हिडिओचा पेनड्राईव्ह द्यायचा आहे ना. हां, तो द्यायला. हो, कोणी बाई आहे तिथे म्हणाल्या, त्यांच्याकडे द्या, संध्याकाळी घेतो मग मी. हो हो हो. नाही, पाऊस थांबला की येतो मी. हां हां, पाऊस थांबला की येतो मी. आणि तुम्ही उद्या शूटिंगची तयारी केली ना? हो हो हो, चलो बाय.
शेखर,
सुमी, सुमती, तू इथे कशी?
एका महिन्यासाठी पोस्टिंग झाली आहे माझी इथं. ये ना, तू आत ये. ये ना
नको, मीच सतत आत येत राहिलोय. तू कधीही उमरा ओलांडून बाहेर आली नाहीस.
प्लीज,
नको. ये.
ये ना प्लीज. पाऊस थांबला की जा.
बाहेरचा पाऊस काय कधीही थांबेल ग, पण मनातला पाऊस कधीच थांबत नाही. आपल्याला भिजतच भटकावं लागतं आयुष्यभर.
पाऊस थांबायची वाट कोण बघतं रे? प्रत्येकालाच घाई असते पटकन आसरा शोधायची. ये ना. साधे पाय जरी भिजले तरी नाक लगेच गळतं तुझं. पंधरा वर्षानंतर भेटलायस, प्लीज आत ये. बस बस
हो.
बस, मी पाणी घेऊन येते.
घरात दुसरं अजून कोणी नाही?